नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपले एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल STC लाईव्हवरती गुळूंच्या मैदानाचे लाईव्ह लॉट निघाले होते. त्याच्यामध्ये मयूर शेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी होती. परंतु मित्रांनो, आत्ता पूर्णपणे नियोजन बदललं आहे असे अपडेट आले आहे. आणि मित्रांनो, अपडेट असे आहे की गुळूंच्या मैदानामध्ये मयूर शेठ धुमाल यांच्या नावाने आणि सावकार ग्रुप यांच्या नावाने ज्या चिठ्ठ्या आहेत त्या गटामध्ये आपल्याला साम्राज्य आणि सुंदरबॉससोबत जो मल्हार पालला ही जोडी पळताना दिसेल. तर बकासुर नक्की कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, आज निमसोडचं सुद्धा भव्य दिव्य मैदान आहे. त्या मैदानात आपला बकासुर आज पळताना दिसेल. थोड्याच वेळात बकासुर त्या मैदानात दाखल होईल. परंतु साम्राज्य आणि मल्हार आज आपल्या गट क्रमांक 59मध्ये किंवा मल्हारच्या नावाने लवकर चिठ्ठी असेल तर त्या गटामध्ये गुळूंच्या मैदानात पळताना दिसेल. गुळूंच्या मैदानात बकासुर पळणार नाही. बकासुर आज आपल्याला निमसोड मैदानात पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद मित्र.